लेकाला दुखणं आलं तरी लेक म्हणतोय करणी करीती. ना नातूला दुखणं आलं तरी ना सुनबाई म्हणती, आम्हाला करण्या करीत्यात. रांडा मेले तोंडाव कुठं म्हणत्यात, माग मोर लोकांना म्हणत्यात करण्या करीत्यात, सासू करणी करीती. लोक म्हणते करण्या करीती, शेजारी पाजारी बी म्हणत्यात करण्या करीत्यात. आणि काम काम करून खाते आणि रांडा मेले माझ्या मागं लागल्यात. म्हणत्यात शिवताप आला तरी म्हणत्यात करण्या करीत्यात, सासू करणी करीती.
मग काय आता दुखणं येतच नाही होय?
दुखणं येत्यात, नातांना येतं, हिवताप येतंय, खोकला ये, सर्दी. मला म्हणत्यात करण्या करीती. आता कसल्या करण्या केल्यात त्यांनी तोंडावर विचारावा. लहानचे मोठे केले म्हणून, लहानचे मोठे केले म्हणून आता म्हणत्यात करण्या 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 केल्या. आणि लहान असताना त्यांना म्या सांभाळ केला, त्यांना पोळण पोळण पासन केलं, त्यांना वरचं दूध पाजून लहानचे मोठे केले म्या. आणि आता म्हणत्यात शिव ताप आला तरी म्हणत्यात करणी केली त्यांना. शेजारे पाजारे जळके म्हणतात की शेजारनी म्हणत्यात करणी करीती. तोंडाव नाही म्हणत, अशा तोंडाव नाही म्हणत, बाया बायांजवळ मागं म्हणतात, कुणी पुरी म्हणत, म्हणतात तुझी सून, शेजारे पाजारे म्हणतात करणी केली. त्यांना करणी केली अशी त्यांना जगावलं असतं का म्या? ही चौकड अशा साऱ्या महाराष्ट्रात व्हावा. मी कष्ट करून मग मी जगते तरी माझ्या हातपाय धुवून मागं लागल्यात, म्हणत्यात करणी करीती. या साऱ्या जगात व्हावा ही खरी वाट नाही. माझ्या तोंडावर नाही म्हणत, पण अशा बायांजवळ म्हणत्यात करणी केली हिनी. दुखायला लागल्यावर साऱ्यांनी असं म्हणावं, शेजारी पाजाऱ्यांनी, लेकाने म्हणावा, नाताने म्हणावा की करणी करीती, खोकला आला, सर्दी आली, रांडा मेले माझ्या माळा उठल्यात. कष्ट करून खाणाऱ्या तरी त्यांचं हायच माग बोलणं ऐकायचं.